राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत आतापर्यंत हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. आता या प्रकरणात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन संशय व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. यावेळी त्यांनी अपघाताच्या क्षणाचा एक नवा व्हिडिओही माध्यमांसमोर सादर केला. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत रोहित पवार यांनी सादरीकरण करताना संबंधित विमान कंपनीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. बारामती विमानतळाच्या धावपट्टीजवळ अजित पवार यांच्या खासगी विमानाला नेमका कसा अपघात झाला हे दर्शवणारा व्हिडिओ त्यांनी दाखवला. या व्हिडिओमध्ये धावपट्टी परिसरात मोठ्या प्रमाणात धुके साचलेलं स्पष्टपणे दिसतंय. विमान धावपट्टीच्या बाजूला कोसळल्याचं दृश्य असून त्यानंतर तीव्र आगीच्या ज्वाला आणि स्फोट झाल्याचंही या चित्रीकरणात दिसून येतंय. रोहित पवार यांनी या दृश्यांचा संदर्भ देत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. धावपट्टीच्या बाजूला दिसणारी एक रेषा नेमकी काय होती, ती आग होती की अन्य काही, याचा तपास होणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच दृश्यमानता 5 किलोमीटरपेक्षा कमी असताना विमानाचं लँडिंग करण्याची परवानगी का देण्यात आली याबाबतही त्यांनी शंका व्यक्त केली आहे. बारामती विमानतळावर खाजगी विमानांसाठी प्रशिक्षण दिलं जातं आणि या प्रशिक्षणासाठी लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यात ही संपूर्ण घटना कैद झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हा अपघात होता की घातपात याबाबत आमच्याकडे गंभीर शंका असल्याचं रोहित पवार यांनी नमूद केलंय. उपलब्ध माहितीनुसार कोणावरही थेट आरोप करत नसल्याचं सांगत त्यांनी संबंधित कंपनीनं चुकीची माहिती दिल्याचा दावा केला. सरकारवर किंवा कोणत्याही व्यक्तीवर आरोप करण्याचा उद्देश नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सीआयडीला पुरेशी अधिकार मर्यादा नसल्याचं सांगत ब्लॅक बॉक्समधील संभाषण कुटुंबातील सदस्यांना ऐकू दिलं जावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणात राजकीय हेतू नसून व्यावहारिक दृष्टीनं काही बाबी दडपल्या जात असल्याच्या भावना असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलंय. तपास जर संथगतीनं केला जात असेल तर त्यामध्ये गंभीरता दिसून येत नाही असं मत त्यांनी व्यक्त केलंय. अखेरीस संबंधित VSR कंपनीच्या सर्व सेवा बंद करण्यात याव्यात अशी ठाम मागणी त्यांनी या प्रकरणाची स्वतंत्र आणि सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.